नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना आणि या योजनेचे वैशिष्ट्य काय आहे, योजनेमध्ये आपल्याला किती लाभ मिळतो आणि कोणकोणत्या मुलींना योजनेचा लाभ मिळू शकतो याची संपूर्ण डिटेल आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना ही योजना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राबवली जाणारी एक विशेष शिष्यवृत्ती योजना आहे. ही योजना इयत्ता 5वी ते 10वीमध्ये शिकणाऱ्या अनुसूचित जाती, SC, विमुक्त जाती, भटक्या जमाती, VJNT, भटक्या आणि मागासवर्गीय OBC समाजातील मुलींना शिक्षणात टिकून ठेवण्यासाठी अर्थसहाय्य देते. या योजनेअंतर्गत 5वी ते 7वी विद्यार्थ्यांना दरमहा 60 रुपये आणि 8वी ते 10वी विद्यार्थ्यांना दरमहा 100 रुपये अशा 10 महिन्यांची शिष्यवृत्ती दिली जाते. उत्पन्न मर्यादा नाही. मुख्य अट म्हणजे विद्यार्थी अनुसूचित जाती किंवा इतर पात्र वर्गातील असावी आणि तिची उपस्थिती किमान 75%पर्यंत असली पाहिजे, तरच ती विद्यार्थिनी या योजनेचा लाभ हा घेऊ शकते मित्रांनो. त्यानंतर बघा, शिष्यवृत्तीचा अर्ज शाळेमार्फत mahadbt पोर्टलवर ऑनलाईन भरला जातो. या योजनेमुळे अनेक गरीब व सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असलेल्या घरात मुलींना शिक्षण टाळता येत नाही, त्यांचं शिक्षण घेऊ शकतो मित्रांनो. याचा उद्देश बघा, या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शाळांमध्ये शिकणाऱ्या अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय मुलींच्या शिक्षणात गळतीचं प्रमाण कमी व्हावं. अनेक वेळा आर्थिक अडचणीमुळे मुलींना शिक्षण अर्धवट सोडावं लागतं. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना त्यांना नियमित शाळा सोडू नये असं शिक्षणाची प्रगती व्हावी त्यामुळे योजना राबवण्यात येते. आणि ही रक्कम जरी थोडी असली तरी शालेय खर्च, वह्या, स्टेशनरी, युनिफॉर्म यासाठी उपयोगी पडते. पात्रता निकष बघा, विद्यार्थिनी अनुसूचित जाती, SC किंवा VJNT किंवा OBC वर्गातील असावी आणि ती महाराष्ट्रातील मान्यताप्राप्त शाळेत 5वी ते 10वीपर्यंत शिकणारी असावी आणि तिची उपस्थिती जी आहे ती 75%पेक्षा जास्त असावी. तर या ठिकाणी ही अट या ठिकाणी ठेवण्यात आली. मुली किंवा ज्या मुलीला आपण शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणार आहोत तिची कास्ट जी SC, VJNT किंवा OBC वर्गातील असली पाहिजे. त्यानंतर बघा, ती वर मुलगी शासन मान्यता प्राप्त म्हणजे गव्हर्नमेंट शाळेमध्ये 5वी किंवा 10वीच्या वर्गामध्ये शिक्षण याच्या अंदर पाहिजे, 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी पण, तरच त्या मुलींना लाभ हा मिळणार आहे. त्यानंतर बघा, तिची उपस्थिती किमान 75% असली पाहिजे, तर या योजनेचा लाभ आपल्याला घेता येईल किंवा आपल्याला फॉर्म हा भरता येऊ शकतो, अन्यथा आपल्याला फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर आपण पुढे बघणार आहोत, उत्पन्न मर्यादा नाही किंवा कोणत्याही उत्पन्न गटातील विद्यार्थी अर्ज करू शकते आणि योजनेचा लाभ इतर शिष्यवृत्तीसोबत मिळत जातो. त्यानंतर शिष्यवृत्तीची रक्कम वितरण बघा, 5वी ते 7वी दरमहा 60 रुपये म्हणजे 600 रुपये भेटेल आणि 8वी ते 10वी दरमहा 1000 रुपये, दरमहा 100 म्हणजे 1000 रुपये भेटेल. एकूण शिष्यवृत्ती शाळेमार्फत विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते किंवा DBT मार्फत येते. त्यानंतर बघा, शाळेतील शिष्यवृत्ती समन्वय किंवा मुख्याध्यापक विद्यार्थ्यांची माहिती पोर्टलवर भरतो आणि शाळा आणि विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी आणि पोर्टलवर अर्ज सबमिट करून मंजुरी पाठवलं जातं. अर्जासाठी आवश्यक कागदपत्र बघा, जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, शाळेचं बोनाफाईड, उपस्थित दाखला, त्यानंतर बँक पासबुक, पालकाचा आधार कार्ड, आधार क्रमांक, शिष्यवृत्ती. आणि या योजनेचे फायदे बघा, मुलींच्या शिक्षणात टिकून राहण्याचं प्रमाण वाढतं आणि आर्थिक अडचणी सामोरे कमी जातात. त्यानंतर महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी योजना.
महिलांसाठी उपयोगी ठरले. त्यानंतर या ठिकाणी आपण संपर्क साधू शकता, या टोल फ्री नंबरवर कॉल करू शकता.